म्हसवड पोलीस ठाण्याला जिल्ह्यातील सर्वोत्तम पोलीस स्टेशनचा मान. म्हसवड तालुका माण पोलीस ठाण्याने उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर माहे जुलै दोन हजार पंचवीस मधील जिल्ह्यातील सर्वोत्तम पोलीस स्टेशन हा मान मिळवला आहे. तब्बल चार विविध पुरस्कारांनी सन्मानित झाल्यामुळे म्हसवड पोलीस ठाण्याची ही कामगिरी सर्वत्र कौतुकास्पद ठरत आहे. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या संकल्पनेतून दरमहा उत्कृष्ट पोलीस स्टेशनला क्राईम कॉन्फरन्समध्ये गौरवण्यात येते. त्यानुसार म्हसवड पोलीस ठाण्याने महिला पथदर्शी प्रकल्प गंभीर गुन्ह्याचा तपास चोवीस तासात पूर्ण केला असून दोषारोपपत्र दाखल करणे, चंदन चोरी प्रकरणात आरोपींना अटक, मुद्देमाल जप्त करणे, तसेच सी I R पोर्टलच्या माध्यमातून चोरी झालेले शंभरपेक्षा जास्त मोबाईल शोधून मालकांकडे परत देणे या उल्लेखनीय कामगिरीसाठी पुरस्कार पटकावले आहेत. या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर व उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या हस्ते म्हसवड पोलीस ठाण्यास प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. ही यशस्वी कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कर्मचारी देवानंद खाडे, सतीश जाधव, राहुल थोरात, हर्षदा गडदे, संतोष काळे, महावीर कोकरे, विनोद सपकाळ व वसीम मुलानी यांनी साध्य केली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबासू शिंदे, म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.